अहो इतकंच ना, जेवण चविष्ट बनत नाही याचं आलं टेन्शन, मग तुम्ही नक्कीच ट्राय करा हे महिनाभर टिकणारं काळं मसाला वाटण. आणि हे वापरून जेवण बनवाल तर नक्कीच म्हणाल आरा रा रा खतरनाक. तर मंडळी काय करायचं, सुकं खोबरं आहे ना चांगलं भाजून धुरळाच करायचा. जसं आपण पुढे गेलो की काही नातेवाईकांचं होतो तसा. आता त्याच सोबत ना कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या त्या देखील चांगल्या भाजून घ्यायच्या. आता पितळच्या कढईमध्ये धणं, जिरं, खसखस हे सगळं चांगलं घवळं घवळं भाजून घ्यायचं आणि लगोलगच लसूण आलं सुद्धा भाजून घ्यायचं. आणि मग काय मंडळी, पाटा वरवंट्यावरती धणं घ्यायचं, खसाखसा चांगलं वाटून घ्यायचं, मग खोबरं ठसा ठसा ठेचायचं आणि खसाखसा वाटायचं. आता कांदा, मिरची, आलं, लसूण हे सुद्धा चांगलं वाटून घ्यायचं आणि मग घालायची कोथिंबीर, जाडं मीठ, म्हणजे वाटण खूप काळ टिकतं. आता हे वाटून घ्यायचं आणि तयार आहे महिनाभर टिकणारं, जेवणाची चव वाढवणारं काळं मसाला वाटण.